छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका तुझेच मी गीत गात आहे प्रेक्षकांची मनं जिंकते आहे. या मालिकेतील प्रत्येक पात्र अल्पावधीतच लोकप्रिय झालं. मल्हार, पिहू, वैदेही, स्वरा यांसोबतच मालिकेत नकारात्मक भूमिका साकारणारी मोनिका म्हणजेच अभिनेत्री प्रिया मराठे देखील तितकीच लोकप्रिय झाली. टी आर पी यादीत चौथ्या क्रमांकावर असलेल्या या मालिकेत आता प्रिया मराठे दिसणार नाहीये. प्रियाने नुकताच मालिकेचा निरोप घेतला आहे. प्रिया मालिकेत मोनिकाच्या भूमिकेत दिसत होती, मात्र काही कारणास्तव तिने मालिकेचा निरोप घेतला आहे. आता तिने एक व्हिडिओ पोस्ट करत आपण ही मालिका का सोडत आहोत याचं कारण सांगितलं आहे. हा व्हिडिओ स्टार प्रवाह वाहिनीने शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये प्रिया म्हणते, नमस्कार, तुम्ही मला तुझेच मी गीत गात आहे या कार्यक्रमात मोनिका कामत ही भूमिका साकारताना पाहत होतात.
नमस्कार, मी प्रिया मराठे. प्रेक्षक हो, तुम्ही मला तुझेच मी गीत गात आहे या तुमच्या आवडत्या मालिकेत मोनिका कामत ही भूमिका साकारताना पाहत होता होतात अशासाठी म्हणते कारण यापुढे मी ती भूमिका साकारणार नाहीये.
पण आता मी तुमचा निरोप घेते आहे.
अचानक तब्येतीची आलेली अडचण यामुळे मला ही भूमिका सोडावी लागते.
यापुढे मी ती भूमिका साकारणार नाहीये. अचानक तब्येतीची आलेली अडचण यामुळे मला ही भूमिका सोडावी लागते.
मोनिका कामत हे कॅरेक्टर करताना मला खरंच खूप मजा येत होती. हे कॅरेक्टर तुम्हालाही खूप आवडत होतं, तुम्ही याच्यावर प्रचंड प्रेमही केलं, पण जो वेळ मी त्यांना देऊ शकत होते तो वेळ कुठेतरी अपुरा पडत होता.
ही भूमिका करताना मला खूप मजा येत होती. तुम्हालाही मोनिका खूप आवडत होती. पण जो वेळ मी त्यांना देत होते तो वेळ कुठेतरी अपुरा पडत होता.
बाकी कलाकारांच्या ॲडजस्टमेंट्स म्हणा किंवा प्रोडक्शन टीम, क्रिएटिव्ह टीम, तो रोल इतका डिमांडिंग होता. या सगळ्याच कारणांमुळे मला या मालिकेतून निरोप घ्यावा लागतोय.
बाकीच्या कलाकारांच्या वेळा, क्रिएटिव्ह टीम, प्रोडक्शन टीम, ती भूमिका इतकी डिमांडिंग होती.
पण तुम्ही ही मालिका पाहणं सोडू नका, कारण माझी भूमिका आता अतिशय उत्तम आणि छान अभिनेत्री तेजस्विनी लोणारी ही करणार आहे आणि I am very sure ती ही भूमिका खूप छान प्रकारे करेल आणि तुम्हाला सगळ्यांना ती नक्की आवडेल.
या सगळ्याच कारणांमुळे मला मालिकेतून निरोप घ्यावा लागतो. पण तुम्ही मालिका पाहणं सोडू नका.
सो तुम्ही ही मालिका पाहतच राहा आणि मी माझ्या तब्येतीची काळजी घेणार आहे आणि लवकरच परत येणार आहे तुम्हाला भेटायला एका नव्या भूमिकेत, एका नव्या मालिकेत, स्टार प्रवाह या तुमच्या आवडत्या वाहिनीवर.
कारण माझी भूमिका आता दुसरी अभिनेत्री करणार आहे. मी माझ्या तब्येतीची काळजी घेणार आहे आणि लवकरच परत येणार आहे तुम्हाला भेटायला एका नव्या मालिकेतून, एका नव्या भूमिकेतून.
तोपर्यंत थोडीशी विश्रांती घेते आणि लवकरच भेटते. मला आतापर्यंत दिलेल्या प्रेमाबद्दल खूप खूप धन्यवाद.
हा व्हिडिओ शेअर करत वाहिनीने लिहिलं, मोनिका म्हणजे सर्वांची लाडकी अभिनेत्री प्रिया मराठे घेत आहे तुझेच मी गीत गात आहे या मालिकेचा निरोप. आजवर तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांच्या प्रेमामुळे प्रियाने मोनिका हे पात्र एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं. आम्हाला खात्री आहे आपण सगळेच प्रियाला मोनिकाच्या रूपात खूप मिस करू. पण भविष्यात लवकरच ती पुन्हा आपल्या भेटीला येईल एका नव्या भूमिकेत. प्रिया, तुला स्टार प्रवाह आणि महाराष्ट्राच्या अखंड प्रेक्षक वर्गातर्फे खूप खूप शुभेच्छा.